विवाहित महिलेचा पाठलाग केला, तिच्याशी गैरवर्तन करून तिचा विनयभंग केला, तसेच महिलेच्या पतीला शिवीगाळ करून मारहाण केल्याचा प्रकार कोंढवा परिसरात घडलाय. या प्रकरणी 4 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा प्रकार 2020 पासून वेळोवेळी 1 जानेवारी 2024 रात्री 12:30च्या सुमारास उंड्री येथील हॉटेलमध्ये घडला. याबाबत कोंढवा येथे राहणाऱ्या 36 वर्षीय महिलेने कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यावरून जयराज गायकवाड याच्यासह त्याच्या इतर 3 अनोळखी मित्रांवर IPC 354, 354 ड, 323, 504, 506, 34 नुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी गायकवाड याने फिर्यादी महिलेचा वारंवार पाठलाग करून बोलण्याचा प्रयत्न केला, तसेच त्याच्या मित्रांना फिर्यादी यांच्याकडे पाहून अश्लील बोलून छेड काढली. 31 डिसेंबर रोजी फिर्यादी यांचे पती आणि मैत्रिणी उंड्री येथील एका हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी गेले होते. आरोपीने फिर्यादी यांचा पाठलाग करून हॉटेलमध्ये आला. फिर्यादी वॉशरूमला गेले असता आरोपीने पाठीमागून येऊन त्यांच्याशी बोलण्याचा प्रकार केला. त्यावेळी महिलेने बोलण्यास नकार दिला असता त्याने गैरवर्तन करून स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. तर आरोपी सोबत असलेल्या इतर 3 मित्रांनी फिर्यादी यांच्या पतीला शिवीगाळ केली, तसेच धमकी देऊन हाताने बेदम मारहाण केल्याचे फिर्यादीत नमूद आहे. पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक शेख करीत आहेत.